देवाच्या भक्तीमध्ये किती शक्ती असते हे सांगणारा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. एका राज्यामध्ये एक महात्मा राहत असतात आणि ते दररोज श्रीरामचं नाम घेत असतात. कायम सकाळ संध्याकाळ कायम बघल तेव्हा त्यांच्या तोंडात फक्त श्रीराम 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 असंच. आणि त्यांच्या साईडला एक कुटुंब राहायचं आणि त्या कुटुंबातल्या जो प्रमुख व्यक्ती असतो तो त्या व्यक्तीकडे जातो आणि त्याला म्हणतो की तुम्ही जे सारखं नामस्मरण करताय त्याचा आम्हाला खूप त्रास होतो, त्यामुळं आम्हाला शांतता मिळत नाही आणि तुम्ही हे नाव घेणं बंद करा. काय माहिती तुम्हाला हे नाव, तुमचे श्रीराम काय तुम्हाला जेवण देतात काय? तो म्हणला, महात्मा म्हणला, होय, माझे श्रीराम मला जेवण देतात. ते म्हणला, मग तो दुसरा माणूस म्हणला की हे कसं शक्य आहे, आम्ही तर कामाला जातो, 8-8 तास कामं करतो आणि मग त्याच्यातून पैसे मिळतात आणि त्याच्यातून आम्ही घर चालवतो आणि तुम्ही असं कसं सांगताय? ते म्हणले, हे बघ, तुझा जर विश्वास नसेल तर तू पण ट्राय करून बघ, म्हणजे तुला समजेल ह्या श्रीरामाची शक्ती काय आहे ते. बरं मला ठीक आहे. तो व्यक्ती त्या महात्माजींचं बोलणं मान्य करतो आणि दुसऱ्या दिवशी असं ठरवतो की आपण घरात जेवायचं नाही आणि घरात पण सगळ्यांना सांगून ठेवायचं की मला काही जेवण देऊ नका. आणि त्या दिवशी तो असं ठरवतो की आपण गावात आपल्या न राहता गावाच्या बाहेर कुठेतरी जाऊन लांब राहायचं, जिथं लोकवस्ती नाही, जिथं आपल्याला कोणीही जेवण देऊ शकणार नाही, अशा ठिकाणी आपण जाऊन बसायचं. मग तशा ठिकाणी तो जंगलात, पूर्ण जंगलात आत जातो आणि एका झाडावरती चढून बसतो वरती. आणि तेव्हा तिथून काही व्यापारी जात असतात आणि त्यांच्याकडे जेवण बनवायचं सगळं साहित्य असते आणि ती त्याच झाडाखाली तिथं चूल वगैरे घालतात आणि जेवण तयार करतात आणि त्यांचं सगळं जेवण तयार करून होते. तेवढ्यात तेवढ्यात तिकडं काही डाकू येतात, त्यांना त्याची चाहूल लागते आणि मग ते त्यातल्या त्यांच्या व्यापाऱ्यांच्यातला एक माणूस म्हणतो की पाठीमागून गुंडांची टोळी येत आहे, लुटेरे येत आहेत आणि आपण इथनं लगेच पळायला पाहिजे, आपल्याला इथं थांबून चालणार नाही, नाहीतर आपला सगळा माल ती काढून घेणार. मग सगळे म्हणाले ठीक आहे, आता जेवत बसण्यात काय अर्थ नाही आणि आपण जाऊया घरी आणि घरी गेल्यावर जेवणा काय ते बघूया, असं म्हणतात आणि ते निघून जातात. तेवढ्यात ते सगळे लुटेरे तिथे येतात आणि त्यांना ते सगळं जेवण वगैरे दिसतं, सगळं जेवण गरम असते ते. आणि मग ते बघतात की अरे हे जेवण कोणी करले आणि इथं तर कोणच दिसत नाही. मग ते सगळीकडे बघतात. तेवढ्यात त्यांना ते वरती झाडावर बसलेला माणूस दिसतो. मग त्याला ते खाली बोलवतात आणि मग ते सरदारचा एक माणूस काय म्हणतो की ह्या जेवणामध्ये विष असू शकते आणि आपल्याला मारण्यासाठी हा ह्याने कट केला आहे.
आणि ह्याला आपण आता बघून घेऊया. मग ते सरदार काय म्हणतोय, आम्ही तर हे जेवण जेवणार नाही, हे तूच जेवण जेवलं पाहिजेस आणि आमच्या पुढे तू जेवण जेवून दाखव आम्हाला. त्याने तर निश्चय केलेला असतो की मी काय जेवणार नाही आज, काय पण होऊन ते मी जेवणार नाही. पण ते लुटेऱ्यांच्या पुढे त्याचं काय चालत नाही, ती त्याला जेव नाही तर तुला मारणार असं म्हणतात आणि त्याला एक चापकाचा फटका देतात. मग तो काय जेवतो आणि मग त्याला समजतं की प्रभू श्रीरामाच्या भक्तीत किती शक्ती आहे ती, आणि तेव्हा त्याला महात्माजींचं म्हणणं पटतं. मित्रांनो, ही कहाणी फक्त छोटीशी आहे पण याचा सार खूप मोठा आहे. मित्रांनो, आम्ही असं म्हणत नाही की तुम्ही तुमचे कामधंदा सोडून फक्त देवदेव करत राहा, पण जे पण तुम्ही काम करताय त्यामध्ये भगवानचं नामस्मरण करत राहा. त्याच्या भक्तीची शक्ती ही खूप मोठी आहे आणि ती तुम्हाला साथ देऊ शकते. धन्यवाद.